नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, माझ्या K K V the trek vlog या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत रायगडाच्या पायथ्याला. समोर आपण पाहू शकता श्रीमान रायगड किल्ला हा डौलाने उभा आहे आणि आपण आज सहा जून या दिवशी आता या गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला होता आणि त्याच दिनाचं औचित्य साधून शिवराज्याभिषेक सोहळा या गडावर आजच्या दिवशी दरवर्षी साजरा होत असतो. आपण आता रायगडाच्या पायथ्याला आलेलो आहोत आणि आज सहा जून रोजी राज्याभिषेक सोहळा गडावर संपन्न झाला, परंतु आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि या विद्यार्थ्यांना स्वच्छता ही सेवा, स्वच्छता हेच महत्त्वाचा संस्कार आहे, या निमित्ताने यांना आणलेला आहे. आणि आमची मुलं गडावरून खाली येणारे आणि गडावर गेलेल्या लोकांनी जो येताना जाताना कचरा टाकलेला आहे तो कचरा आज आम्ही पायथ्याला गोळा करत आहोत आणि स्वच्छतेचा संदेश देणार आहोत.
ही ही तर फक्त सुरुवात आहे.
आताच मुलांनी सुरुवात केली आणि एक पोतं लगेचच भरलेलं आहे. आमची जवळपास दीडशे विद्यार्थी या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आमच्या शिवाजी विद्यापीठाचे श्री सुजित मुंडे सर हे थोडंसं बोलतील.
यावर्षी विद्यापीठाच्या वतीनं रायगड परिक्रमा शिवराजधानीचे हे जे विद्यापीठस्तरीय निवासी शिबिर आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातून जवळपास दोनशे विद्यार्थी उत्साहाने या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि आमचं आमच्या कामाला अगदी कालपासूनच सुरुवात झालेली आहे. आजचं कामाचं आमचं जे नियोजन होतं ते रायगडचा पायथा होता. रायगडच्या पायथ्यापासून पाचाडला जी आई जिजाऊ मातांची जी समाधी आहे त्या समाधी स्थळापासून ते पूर्ण हा रायगडाचा जो मार्ग आहे, रा किल्लेकडे दुर्गराज रायगडाकडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरची स्वच्छता या ठिकाणी आम्ही करत आहोत.
हे बघा, एक दहा पंधरा वीस मिनिटात आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पोती आणून टाकायला सुरुवात केलेली आहेत. एक एक पोतं भरून विद्यार्थी आणतायत आणि जवळपास या ठिकाणी आता पंधरा पोती जमा झालेली आहेत. संपूर्ण बाटल्या आणि विद्यार्थ्यांनी बाटल्या वेगळ्या केल्या आहे आणि कागद वेगळा केलेला आहे प्लॅस्टिकचा. आणि रायगडावर राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर खरी शिवभक्ती करणारे हे आमचे मावळे आणि यांनाच माझ्या दृष्टीने हेच खरे आमचे मावळे आहात. आणि आपण सगळ्यांनीसुद्धा यांच्याकडून आदर्श घेऊन रायगडावर कचरा टाकू नये असं मला वाटतंय.
माझं नाव शरद पडवळ, अ, तळेगाव नवला गुंबरेचा आहे मी. तर अ, बऱ्याच ठिकाणी पाहतो की अनवधानाने कोणाकडनं राहतात काही गोष्टी, चुका, कोणी काही जाणीवपूर्वक चुका करण्यासाठी येत नाही किंवा अ, कचरा करण्यासाठी येत नाहीये. पण ठीक आहे, त्यांना शिकवणं, त्यांना सांगणं हे आपल्या सर्वांची वैयक्तिक जबाबदारी आहे. गड संवर्धन अ, नाही का, गड संवर्धनाच्या दृष्टीने पुढे आपली जी येणारी पिढी आहे त्यांच्यासाठी पण हे अ, त्यांच्या दृष्टीने पण एक महत्त्वाचं पाऊल आहे. आणि तुम्ही जे करताय एक सराहनीय कार्य आहे. सर्वजण चांगले कामं करतायत, यासाठी सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
तर अशा प्रकारे हे आमचे विद्यार्थ्यांनी बघा एवढी पोती आता गोळा केलेली आहेत. अजून पंचवीस टक्केच मुलं आमची इथं आलीत, अजून बरीचशी मुलं परत येणार आहेत. तर अशा पद्धतीने एक स्वच्छतेचा संदेश आजच्या या रायगडच्या राज्याभिषेक सोहळ्या दिनानिमित्त आमचे हे एन एस एसचे विद्यार्थी देत आहेत. Not me but you या ध्येयाने हे प्रेरित झालेले आमचे विद्यार्थी आज राज्याभिषेक सोहळा बघायला वर गेले नाहीत, परंतु हे विद्यार्थी खाली राहून दिवसभर स्वच्छता करता आहेत. तर अशा प्रकारची भक्ती आपली असावी. विद्यार्थ्यांनी संपूर्ण परिसरातील कचरा आणून या ठिकाणी गोळा केलेला आहे आणि हे आमची सर्व एन एस एसचे विद्यार्थी आपण पाहू शकता. हे आमची प्राध्यापक मंडळी सगळी एन एस एसचे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी पण हे सुद्धा स्वतः कार्य करत आहेत. या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी बघा हा एवढा कचरा गोळा केलेला आहे. आमचे राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक doctor T M Chougule sir या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी डॉक्टर टी एम चौगले, संचालक राष्ट्रीय सेवा योजना, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. दरवर्षी शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक दिनाच्या पूर्वसंध्येला आणि शिवराज्याभिषेक पूर्ण झाल्यानंतर गडावरची स्वच्छता आणि गडाचा पायथा, त्याचबरोबर जिजामाता समाधी मंदिर त्याच्या आसपासच्या परिसराची स्वच्छता, असा स्वच्छतेचं अभियान शिवाजी विद्यापीठामार्फत पाच दिवस राबवलं जातं. साधारणपणे आठ ते दहा टनापर्यंत प्लास्टिक संकलनाचा निश्चय आम्ही केलेला आहे. आमच्याकडे विद्यापीठाच्या माध्यमातून दीडशे स्वयंसेवक एन एस एसचे या ठिकाणी आलेले आहेत. त्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून गडाच्या पूर्ण परिसराची स्वच्छता यावर्षी होणार आहे आणि तेच कृतीतून आम्ही शिवराज्या शिवराज्याभिषेक दिनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. दरवर्षी आमच्या शिवाजी विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्राध्यापक doctor D T Shirke sir, प्रकुलगुरू आदरणीय पी एस पाटील सर आणि कुलसचिव आदरणीय व्ही एन शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली जाते. वेगवेगळ्या कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातून आलेले महाविद्यालयीन विद्यार्थी या मोहिमेमध्ये सहभागी होतात.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. गडावर कचरा, गडावर कचरा कसे नेल, कसे नेल. N S S, N S S, not me, not me, N S S के बच्चे.
संपूर्ण कचरा आणून ह्या अशा ढीग लावलेला आहे आणि असे एक चार पाच ढीग आमच्या विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. तर ह्या एन एस एसचे विद्यार्थी हे फक्त घोषणाच देत नव्हे, तर त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून सुद्धा हे कार्य करून दाखवलेलं आहे.
गडावर कचरा, गडावर कचरा. N S S, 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 जसे न्याल जसे न्याल जसे न्याल. गडावर कचरा गडावर कचरा गडावर कचरा. N S S, N S S, N S S, N S S. Not me, not me, not me. N S S, N S S, N S S, N S S. जसे न्याल.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
गडावर कचरा जसे नेल जसे नेल, गडावर कचरा, गडावर कचरा जसे नेल जसे नेल. Not me, not me, not me. N S S, N S S.
चला चला चला. हो हो आपण पत्र दिलं होतं, सांगितलं होतं की दरवर्षी.
श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज साहेब हे या आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरातील विद्यार्थ्यांनी जे कार्य केलं त्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आमच्या या शिबिरस्थळी भेट दिली. साहेब, आपण फक्त दोन शब्द आमच्या मुलांच्या कार्याबद्दल बोलावे अशी मी आपणास विनंती करतो.
शिवाजी विद्यापीठ अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस या मुलांनी एक नवीन उपक्रम घेतला असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. आज खऱ्या अर्थाने तुम्ही एन एस एस विद्यार्थी राहिला नाही तर खऱ्या अर्थाने शिवभक्त म्हणा मी पाहिजे, कारण का सगळ्यात अवघड काम सगळ्यात अवघड काम हे तुम्ही केलंय. राष्ट्रीय सेवा योजनेतला हा एक लर्निंग पार्टच असतो की जाऊन लोकांची सेवा करणे, त्या गावातल्या लोकांना, तिथल्या अनेक लोकांना प्रबोधन करणं, आणि ते तुम्ही आज करून दाखवलेलं आहे. कारण शक्यतो सगळे भक्त येतात, वंदन करता निघतात, पण वंदन करून गेल्यानंतर त्यांची सुद्धा काही अडचण असेल, ते प्लास्टिक टाकतात, बाटल्या पडतात, मग ते उचलणं आणि आणणं खाली हे फार मोठं काम आहे, अवघड काम आहे, चॅलेंजिंग काम आहे. आणि शिवाजी विद्यापीठच्या त्या एन एस एस हा एन एस एस नी सुद्धा जो तुम्ही मुलांनी तो म्हणजे पुढाकार घेतल्याबद्दल कौतुक होतो, कारण मी सुद्धा हा एन एस एस एक विद्यार्थी शिवाजी विद्यापीठचा. माझं पहिलं सामाजिक कार्य खरं म्हणजे मी पिराच्या वाडीत, हा राधानगरीला जाताना जे आपण पिराच्या वाडीत मी दहा दिवस राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून मी कॅम्पमध्ये पिराच्या वाडीत गावात तालमीत राहिलो होतो. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून काय काय कामं केले जातात हे मला माहित आहे. आणि तो आपला सामाजिक पाया असतो, तो बेस असतो. आणि म्हणून ते तुम्ही सगळं तुम्हाला सुवर्ण संधी मिळाली, डायरेक्ट तुम्ही दुर्गराज रायगडवर तुम्हाला ही सेवा करायला मिळाली. आणि म्हणून तुम्ही बाकीचे आमच्यासारखे लोक, आम्ही नुसती सेवा केली हा राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून, पण आम्हाला काही दुर्गराज रायगडवर आलं येता आलं नाही, पण ते तुम्हाला येता आलं. आणि म्हणून तुमचं मनापासून आणि मला असं
ते आपल्यामुळेच येत आलं आहे, कारण आपल्या आदेशानुसारच आपण येतोय.
शिबिराचं नावच राजे आपण परिक्रमा शिवराजधानीचे केले.
आणि मला मला वाटते मला वाटते व्हाईस चान्सलर असतील, तुमचे प्रकुल गुरुगुरू असतील आणि आमच्या संयंत्रजी असतील, या सगळ्यांनी या सगळ्यांनी एकत्र करून एक एक वेगळं नेटवर्क आणि एक वेगळं कनेक्टिव्हिटी पुढं पुढच्या वेळी आता अनेक वर्षापासून शिवाजी विद्यापीठ हे दुर्गराज राज रायगडला कसं कनेक्ट एक माध्यम आहे म्हणजे एन एस एस. फक्त माझं मुलांना सांगायचं की फार चॅलेंजिंग काम असते, जेवणाची सोय व्यवस्थित होऊ शकत नाही, केव्हा तरी राहण्याची व्यवस्था होऊ शकत नाही आहे, शौचालयाची व्यवस्था त्या ज्या पद्धतीने असते तशी होत नाही, तरी तुम्ही इथं आलात. हा आणि खऱ्या अर्थाने शिवाजी विद्यापीठचं नाव आहे शिवाजी महाराजांच्या नावाने, म्हणून त्याला साजेल तसं तुम्ही सर्वांनी काम केलंय. आभार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.